ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री बनल्यानंतर पहा काय म्हणाले मंत्री धनंजय मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद अखेर जाहीर करण्यात आले असून यामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना न देता त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. या निर्णयानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना विचारलं असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पहा.
काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे, तुम्हाला डावललं गेलं ते काय?
अजित पवार बीडचे
बीड प्रकरणामुळे कुठेतरी हे सगळं यादीवर परिणाम.
नाही, एकंदर सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झाला आहे तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळं, उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांमुळे बीडचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना देण्यात येऊ नये या संदर्भात विरोधकांनी, विशेषतः महायुतीतील नेत्यांनी देखील त्यास विरोध केला होता. त्यानंतर या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला असून धनंजय मुंडे यांच्याऐवजी अजित पवार यांच्याकडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.